PULGAON येथील प्रसिद्ध महाकाली मंदिरात शासकीय नवरात्राची सुरुवात झाली असून या मंदिरात पुलगाव परिसरातील वर्धा, नागपूर आणि अमरावतीतील मोठ्या संख्येने भाविक मंडळी दर्शनासाठी येतात व मनोकामना सिद्ध प्राप्ती करून जातात. या मंदिराला प्रसिद्धी अशी आहे की आपण आपली मनोकामना माता महाकालीच्या दरबारात येऊन दर्शन घेऊन मनात ठरविले ती मनोकामना लवकरच पूर्ण होते, असे अनेक भाविक भक्तांचे मनोगत आहे. 9 दिवसाच्या शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करून मंदिराचे पंडित द्वारका प्रसादजी शर्मा परिवाराद्वारे संपूर्ण मंदिर परिसर रोषणाई करून व विविध प्रकारच्या फुलहाराने मंदिर सजविण्यात आले. मागील अनेक वर्षापासून पंडित शर्मा हे सतत आपली सेवा मंदिरात देत आहे. पुलगावच्या मध्यभागी असलेल्या या मंदिरात शारदीय नवरात्री निमित्ताने भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती मंदिर ट्रस्टद्वारा करण्यात आली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.